दुचाकीची कंटेनरला धडक, बालक ठार, मायलेक गंभीर. तवंदी घाटात खड्डा चुकविताना अपघात. खड्डा चुकविण्याच्या प्रयत्नात दुचाकीची कंटेनरला धडक बसून अपघातात दुचाकीवरील बालक ठार झाले तर मायलेक गंभीर जखमी झाले. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर तवंदी घाटता हॉटेल अमरसमोर निपाणी गुरुवारी 24 सायंकाळी 7च्या सुमारास हा अपघात झाला. अविनाश ऋषिकेश तेली, वय 3 असे मृत बालकाचे नाव आहे. महानंदा आनंदा तेली, वय 60 व दुचाकीस्वार ऋषिकेश आनंदा तेली, वय 33, सर्व रा. हनिमनाळ, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर अशी जखमींची नावे आहेत. त्यांच्यावर निपाणी व कोल्हापूरमध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, दुचाकीस्वार ऋषिकेश आई महानंदा व मुलगा अविनाश यांना कोल्हापूरला देवदर्शनासह नातेवाईकांना भेटण्यासाठी गेला होता. तेथून परतताना दुचाकी तवंदी घाटात हॉटेल अमरसमोर आली असता रस्त्यातील खड्डा चुकविण्याचा प्रयत्न केला. याचवेळी मागून कोल्हापूरहून बेळगावच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनरला दुचाकीची धडक बसल्याने तिघेही कोसळले. अविनाशचा मृत्यू झाला, तर दोघा जखमींना तातडीने उपचारासाठी महात्मा गांधी रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर जखमी महानंदा यांना पुढील उपचारासाठी कोल्हापूरमधील सरकारी रुग्णालयात हलविण्यात आले, तर ऋषिकेश याच्यावर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच अवताडे कंपनीच्या भरारी पथकाचे निरीक्षक संतराम माळगे यांनी याची माहिती शहर पोलिसांना दिली. पोलीस उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ यांच्यासह हवालदार PM घस्ती यांनी पंचनामा केला. रात्री उशिरा कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास उपनिरीक्षक कारजोळ करत आहेत.